नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्नया यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्परी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर अवकाळी आहे तीन हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटल किमानदार पाचशे रुपये कमालदर दोन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढील बाजा समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली नऊशे पस्तीस क्विंटल किमान दर पाचशे रुपये कमाल दर एक हजार चारशे रुपये दर नऊशे पन्नास रुपये पुढील वादा समिती मुंबई अकरा दोनशे एका क्विंटल किमान दर एक हजार रुपये कमाल दर एक हजार नऊशे रुपये दर एक हजार चारशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती सातारा अवकाळी पंच्याहत्तर क्विंटल किमान दर एक हजार रुपये कमाल दर दोन हजार रुपये दर एक हजार पाचशे रुपये